विद्यमान आमदार जे आहेत बबनदादा शिंदे यांची 30 वर्षाची जी काही सत्ता आहे ती उलथवून लावत अभिजित पाटील यांनी आता इथं निर्णायक आघाडी घेतलेली आहे. कार्यकर्ते अतिशय उत्साहात दिसत आहेत. आपण बोलूया. काय नाव दादा तुमचं?
भास्कर कदम, मानेगाव.
काय वाटतंय, कसा वाटतोय विजय हा?
कडक विजय झालेला. 30 वर्षाची गुलामगिरीतनं 30 वर्षाच्या लोकांच्या गुलामगिरीला 30,000च्या लीडनं उत्तर दिलेलं आहे लोकांनी. लोकांचं मनपूर्वक अभिनंदन.
तुमचं सांगा, नाव सांगा पटपट पटपट.
गणेश मुंडे.
काय वाटतंय?
काय वाटतंय, बरं वाटतंय. आबा अभिजित आबा आल्यामुळे बरं वाटतंय.
बर, इकडे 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 कॅमेरा चालू.
हॅलो, हा लोकशाहीचा विजय आहे. आबा दमदार विजय, विजय दमदार म्हणावं लागेल, कारण 30 हा तेच, कारण आज मानेगाव उपसा सिंचन असेल, खैराव मानेगाव उपसा सिंचन असेल, जनतेचे शेतकऱ्यांचे प्रश्न राखून ठेवून मीच करतो असं म्हणून 30 वर्ष झालं मतदान करीत होते, परंतु येणाऱ्या काळात आबाच आमदार झाल्यामुळे तो प्रश्न मार्गी लागणार आहे. रस्त्याचा विविध प्रश्न आहेत, त्यामुळं बदल केला जनतेने पूर्ण.
पटपट थोडक्यात बोलायचं.
मी बाबा चौरे.
हा
आबा सगळे काम करणारे गाड्या बांधून देणार आहे.
बर, काय काय अध्यक्ष, नाव सांगा, नाव सांगा.
माझं नाव बापू बोगे, मी माढा तालुका सकल धनगर मल्हार सेना अध्यक्ष आहे.
हा बर
तर विषय असा झालाय, 30 वर्ष दादा म्हणत होते राहिलेलं मी करतो, आता दादाने करायची काय गरज नाही, राहिलेले काम अभिजित आबा करणार आणि आम्ही करून घेणार.
बर,
काम दमदार, अभिजित आबा आमदार.
झाला आपला.
30 वर्ष बबनदादांनी काही सुद्धा विकास केलेला नाही. आता सध्या अभिजित आबा पाटील पहिल्यांदा निवडून आले, 100% निवडून आले. आता 100% विकास होणार आहे, विजय होणार आहे, तरच ही माळ आहे.
ओके ओके. कार्यकर्ते अतिशय उत्साहात दिसत आहेत, नाचत आहेत, जीपवर उड्या मारत आहेत. आणि अध्यक्ष काय वाटतंय, कसं आहे, कसं आहे?
बदला 30 वर्षाचा वनवास भेटलाय, 30 वर्षाचा वनवास भेटला आमचा माढ्याकरांचा.
अकलूजचा आले उडला.
अभिजितचा हल्या गेलाय.
बोला बोला बोला.
पावसात मोहिते पाटलाचा हल्या उडला.
एकंदरीत कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया अतिशय उत्साहात दिसत आहेत. कार्यकर्ते डान्स करतायत, हलगी वाजवतायत, भला मोठा हार इथं आणून ठेवलेला आहे.
आम्हाला एवढा आनंद झाला. ही बबनदादा चोर माणूस आहे, ही गेल्यामुळे आम्हाला आनंद झालाय. अभिजित पाटील.
आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहाला अतिशय उधाण आलेला आहे आपण पाहतोय. आणि अनेक वर्षाची सत्ता उलटवून लावत अभिजित पाटील हे आता आमदार झालेले आहेत आणि त्यामुळे कार्यकर्ते मोठ्या उत्साहात दिसत आहेत. फटाक्यांची आतिषबाजी चालू आहे, माग फटाक्यांची आतिषबाजी चालू आहे आणि आपला माणूस आमदार झाल्याचा आनंद या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे.